पाण्याची टाकी स्वच्छता मोहीम, जनसहभागातून स्वच्छतेचा संकल्प, रवींद्र साळेगावकर. स्वच्छ परिसर निरोगी जीवन ही संकल्पना घेऊन आम्ही सातत्याने शिवाजीनगर परिसरात सेवेत कार्यरत असून चंद्रलोक apartment, Ashok society, Pune police headquarter सोसायटीमध्ये पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता करून या स्वच्छता मोहिमेद्वारे नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहावे, स्वच्छ व शुद्ध पाणी मिळावे यासाठी सतत आरोग्यविषयी विविध उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून पाण्याच्या टाक्या स्वच्छ करून देत आहोत. यामध्ये 6 जणांची टीम कार्यरत आहे. उपक्रमात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभत आहे.
कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर. कदम कदम मिलाए रख हौसला, कर फैसला, तुझे वक्त बदलना है.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.
नमस्कार, मी अमेय पुरंदरे, राहणार शिवाजीनगर, दीपमाला चौक, मॉडेल कॉलनी. आमच्या इकडं भाजप पार्टीतर्फे सरचिटणीस ravibhau salegaonkar यांच्यातर्फे पाण्याच्या टाक्या साफ करण्याची मोहीम आयोजित केली होती. त्याबद्दल भाऊंचे शतशः धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.